गुरुपरंपरा. आणि दत्तात्रय देवतांचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य आहे की पितरांना गती देऊन परिवारातील पितृऋण मुक्त करणं. आता आपण चार ऋण घेऊन आलो असतो, देव, ऋषी, पितर आणि समाज. आता समजा एखाद्या बँकेचं आपल्याला तीन चार बँकेचं कर्ज आहे आणि तुम्हाला मोठं कर्ज हवं आहे, तर आधी काय करता तुम्ही? सगळ्या बँकेला नील करून एन ओ सी घेऊन घेता. म्हणजे ऋणमुक्त झालं तर एक तर ऋणमुक्त तरी होऊ, नाही तर नवीन ऋण घ्यायला मोकळं तरी होऊ. तुम्हाला जीवनमुक्त व्हायचं आहे आणि तुम्ही चार ऋण घेऊन आलाय, तर काय करावं लागेल? ऋणातून मुक्त व्हावं लागतं. एक तर कुलाचाराने देवताची उपासना प्रारंभ झाली, देवऋण कमी व्हायला लागतं. साधना प्रारंभ केल्यामुळे ऋषी ऋण कमी व्हायला लागतं. दत्तात्रयाची श्री गुरुदेव दत्त रूपात उपासना सुरू केल्यामुळे तुमचं पितृऋण कमी व्हायला लागतं. आणि आज आपण इथे जे जमलो आहोत, समाजाच्या रक्षणाची, धर्माच्या रक्षणाची, राष्ट्राच्या रक्षणासाठी ज्या तळमळीने आपण प्रयत्न करतो, याच्यातून समाज ऋणमुक्त होणार आहे. जर तुम्ही चारी ऋणातून मुक्त व्हायचा प्रयत्न केला तर कधी कधी काय होतं, गुरुकृपेने कर्जमाफी योजना जशी शेतकऱ्यांना मध्ये डिक्लेअर झाली होती, तर कलियुग आहे, आपण आपल्या क्षमतेत सगळं ऋणमुक्त होऊ शकू अशी स्थिती आपली नाही आहे, कलियुग आहे. पण एवढ्या जसं सांगितलं हिशोब की सत्तर लाखामधले इथे सत्तर लोक आले, तर तसे आपण मायनॉरिटीत आलो. मग देवाला वाटतं की सत्तर लाखातनं सत्तरच आले आहे ना, मग यांच्यासाठी माफीची योजना डिक्लेअर करून देऊया, या जन्मात मुक्ती देऊया. कारण काय, गुरु आणि देव प्रेमळ असतात, ते तुमची परीक्षा पाहायला नाही आले, तुमची तळमळ बघायला आले. लहान मूल चालू शकत नाही, आई वडिलांना माहीत असतं, तेच बोट धरतं, तेच उभं करतं, म्हणतं छान छान टाक पाऊल, टाक पाऊल. अरे भगवंत त्याच्यापेक्षा प्रेमळ आहे, भगवंत त्याच्यापेक्षा प्रेमळ आहे. पण ते प्रेम व्यक्त करायला पहिले आपल्याला भगवंतावर प्रेम करावं लागेल. मग एका प्रल्हादासाठी जर नरसिंह अवतार येऊ शकतो, कोणीतरी विचारलं नरसिंह सिनेमा आला का, पण त्याचं सार एकच सांगतो मी की एका भक्तासाठी जर नरसिंह होऊ शकतो तर प्रत्येकाने प्रश्न विचारला पाहिजे की बाबा माझी भक्ती कुठे कमी पडते, माझ्यासाठी देव येऊन का नाही माझ्या परिवार, धर्माचं, राष्ट्राचं रक्षण करत. मग आपल्याला काय करावं लागेल? आपल्याला आपली भक्ती वाढवावी लागेल, साधना वाढवावी लागेल, तळमळ वाढवावी लागेल की नाही. कदाचित काही हिंदूंना काहीच कळत नसेल, त्यांना सांगा तुम्ही हिंदू राष्ट्रासाठी प्रार्थना करा. काही वृद्ध लोक असतील की बा आम्ही काय करू धर्मासाठी, काय नाही, हे धर्म कार्याला चालले ना, यांचं रक्षण होऊ दे म्हणून दहा दहा प्रार्थना करा. या भारताला हिंदू राष्ट्र घोषित होते अशी दहा प्रार्थना करा, त्यांना घरी बसून त्यांना द्या.
जेव्हा सगळ्यांच्या मनातल्या प्रार्थना देवापर्यंत पोहोचायला लागेल तर कुठल्या ना कुठल्या रूपात तो नरसिंह प्रगट होईल. आणि साधनेचं हे महत्व आहे की सगळं बल, भीष्माचं बल तिकडे, द्रोणाचार्याचं बल तिकडे, पण अर्जुन लढत होता, विजय अर्जुनाचा झाला. पण गुरु काय काळजी घेतात, शेवटच्या दिवशी म्हणाले बाबा तू आधी उतर. म्हणाला असं कसं, रोज तू आधी उतरत होता, मी नंतर, कारण का तो हा सारथी म्हणून बसला होता ना. नाही म्हणले आता संपलं, ते रोल संपला माझा, आता तू खाली उतर. आणि मग जे झालं, हनुमंत उतरल्यानंतर तर जे अस्त्रशस्त्र आले होते सूक्ष्मातले, जे प्रचंड विनाशकारी होते, त्यांनी तो रथ जळला. तंत्रात करतो ना आपण, काहीतरी बाहुली जाळली जाते, तर त्या भक्ताचं रक्षण करून त्याचं प्रतिकात्मक त्या रथाचं दहन झालं तिथे, तरी त्याचा श्रद्धा बसेना, असं कसं. मग बार्बरिक, कृष्ण म्हणाला त्या बार्बरिकला तो अठरा दिवस झाले युद्ध बघतोय, त्याला विचारू काय झालं. तो म्हणाला अर्जुन काही नाही, अर्जुन बाण घेऊन उभं राहायच्या आधी कृष्णाचं सुदर्शन जाऊन त्याला मारायचं, म्हणाले याचं तर निमित्त मात्र बाण जायचं. म्हणजे आपण जेव्हा हे लक्षात घेतो की हे कार्य ईश्वराचं आहे, कार्य ईश्वर करणार आहे, मला निमित्त मात्र व्हायचं आहे, मी हे केलं त्या मला अहंकारात राहायचं नाही आहे, आणि त्या नम्रतेने की भगवंतच हे करू शकतो, मला मात्र निमित्त मात्र व्हायचं आहे, ही तळमळ घेऊन जेव्हा आपण या मार्गावर जाऊ, साधना करू, तर आपण जे स्वप्न पाहिलं आहे ते लवकरच सिद्ध होणार आहे. आपल्या सर्वांची साधना गतीने हो, आपल्या सगळ्यांना पूर्ण गुरुकृपा लावो, आपण सगळे धर्मबंधू भगिनी एकत्रित येऊ, आपल्या धर्मासाठी लढण्यासाठी खांद्याला खांदा लावूया. जे आपले बंधू भगिनी दिशाहीन असेल, भ्रमित असेल, अज्ञानी असेल, त्यांनाही आपल्या ह्याच्यात कसं जोडून घेता येईल ते प्रयत्न करूया. आणि ह्यासाठी भगवंता, हे गोकर्ण महादेवा, हे महागणपती, हे सच्चिदानंद परब्रह्म गुरुदेवा, आम्हाला भक्ती युक्ती शक्ती प्रदान कर, आम्हावर कृपा कर, आम्हावर कृपा कर, आम्हावर कृपा कर.